आजचा व्हिडिओ आहे कुर्ती कलेक्शनवर. नेमकं कुर्तीचाच बिझनेस का करायचा असा बऱ्याच लोकांना प्रश्न असेल, कारण की नॉर्मल जे लोक स्टार्टिंग करतात ना बिझनेस, त्यांना भरपूर प्रश्न असतात. बिझनेस करायचा, त्याच्यामध्ये काय इन्व्हेस्टमेंट करायचं किंवा किती इन्व्हेस्टमेंट करायचे किंवा भांडवल किती लागणार आहे, अशा बऱ्याचशा प्रश्नांसोबत ते आपला व्यवसाय स्टार्ट करत असतात. आणि त्यातले त्यात त्यांना भीती सुद्धा असते, व्यवसाय चालू होईल का, दोन महिने तर बंद नाही होणार ना, असे बरेचसे त्यांच्या मनात शंका सुद्धा असते. तर याच सर्व प्रश्नांच्या सोबत आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. जर तुम्हाला कुर्तीचा बिझनेस करायचा असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर मंडळी चला मी तुम्हाला सांगते की नेमकं कुर्तीचाच बिझनेस का करायचा. बघा, कुर्तीचा बिझनेस असा आहे की ज्यामध्ये बेनिफिट आपल्याला चांगलं मिळतं आणि मेन तर म्हणजे त्यामध्ये भरपूर प्रकार येतात. असे किती प्रकार आहेत, प्रकार म्हणजे त्यामध्ये कॉटन मटेरियल येणार आहे, रिऑन आहे, होजिरी आहे, पश्मिना आहे, अशा वेगवेगळ्या मटेरियल मध्ये तुम्हाला कुर्तीचं कलेक्शन या ठिकाणी मिळतं. आणि काय आहे ना, कुर्तीचं कलेक्शन आजच्या जनरेशनला खूप मागणी आहे. त्यामध्ये आपण पहिलं कलेक्शन बघूया, जे कलर पण खूप सुंदर आहे आणि त्यावर व्ही नेकचा कॉन्सेप्ट यामध्ये दिलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर आहे कुर्ती आणि बॉटमचं यामध्ये कॉन्सेप्ट मिळणार आहे. तुम्ही बघू शकता मोठ्या फ्लावर प्रिंटमध्ये आणि त्यावर तुम्हाला सिक्वेन्सच्या लाइनिंग सोबत तुम्हाला हे जे आहे पॅटर्न्स यामध्ये बनवलेलं आहे. कॉलर पॅटर्न आहे खूप सुंदर आणि मटेरियल प्युअर कॉटन मध्ये इथे मिळणार आहे. हे असणार आहे त्याचा बॉटम. म्हणजे की हे जे आता मी कलेक्शन दाखवलं ना, हे असे कलेक्शन ऑनलाईन वर जास्तीत जास्त सेल होतात. आता समजा बऱ्याच महिला आहेत ना, त्यांनी छोटासा एक बिझनेस स्टार्ट केलेला आहे घरातून, ठीक आहे. मग त्यांना कसं असतं ना की व्यवसाय चालत नाही, हळूहळू दोन चार दिवस चालतो आणि लगेच थांबतो. मग तुम्ही जर ऑनलाईन जसं सोशल मीडियाचा आपण यूज केला तर ते तुमच्यासाठी बेस्ट आहे. म्हणजे तुमचे ऑफलाईनचे कस्टमर तर बघणारच आहेत, पण ऑनलाईनची जी टीम आहे किंवा तुमचं सोशल मीडियाचं जे तुमचं प्लॅटफॉर्म आहे त्या ठिकाणाची जी पब्लिक सुद्धा बघणार आहे. त्यानंतर आपण बघूया खूप सुंदरसं यामध्ये जे आहे प्रिंटेड फ्लावर प्रिंट आहे, कुर्ती आहे आणि त्यामध्ये रिऑन मटेरियलचं बॉटम वेअर असं सुंदरसं दोन कॉन्सेप्ट यामध्ये दिलेले आहे. प्रिंटेडचं जर तुम्हाला कुर्ती आणि प्रिंटेड मध्येच तुम्हाला जे आहे बॉटमचं कलेक्शन मिळणार आहे. इथे कलेक्शन तुम्हाला एवढे सुंदर मिळतात मंडळी, म्हणजे की क्वालिटी वाईज रेंज वाईज सर्व कलेक्शन मिळत असतात. फक्त एवढंच आहे, या ठिकाणी आल्यानंतर सेट टू सेट घ्यायचे. आणि राहिला आपला प्रश्न की नेमकं कुर्तीचा बिझनेस का करायचा. बघा याच्यामध्ये जे बेनिफिट आहे ना, म्हणजे की जनरेशनच्या हिशोबाने आपण पॅटर्न वेगवेगळे ठेवू शकतो, म्हणजे येणाऱ्या कस्टमरला आरामात आपण देऊ शकतो चांगल्या क्वालिटीमध्ये चांगलं प्रॉडक्ट. त्यानंतर आपण बघणार आहोत टू पीसचा कॉन्सेप्ट आहे, ज्यामध्ये तुम्हाला कॉन्ट्रास्टचं खूप सुंदर बॉटम आणि पहिले तर तुम्ही कुर्ती चेक करून घ्या, यामध्ये ही कुर्ती आहे आणि हे कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला बॉटम मिळणार आहे. आणि हे कलेक्शन असं आहे की आज म्हणजे की आठ नऊ वर्षाची मुलगी जरी असेल ना, तिला तरी सुद्धा कुर्ती आपण वेअर करत असतो. बघा कुर्तीमध्ये two piece, three piece, single kurti किंवा बॉटम असे वेगवेगळे कॉन्सेप्ट आपल्याला मिळत असतात. तर आठ दहा वर्षाची मुलगी कुर्ती वेअर करू शकते, तर मोठ्यांच्या किती डिमांड असली याच्यावरून तुम्ही विचार करू शकता. आणि आजच्या जनरेशन मध्ये कसं आहे ना, कोट सेट झालं, कुर्ती झालं, हे जास्तीत जास्त रनिंग मध्ये आहे. म्हणजे की ज्या ऑफिस वेअरला जातात त्या महिला, त्यांना सुद्धा कोट सेट लागत असतात, फॅन्सी कुर्ती लागत असतात. जसं तुम्ही हे कलेक्शन चेक करा, ज्यामध्ये खूप सुंदरसं कलर कॉम्बिनेशन आहे, लाईट कलर आहे आणि तुम्हाला यामध्ये जे आहे नेक पॅटर्न सिक्वेन्स मध्ये मिळणार आहे. एकदम सिंपल आहे आणि यामध्ये जे पॅटर्न बनवलं आहे खूप छानपैकी, ज्यामध्ये तुम्हाला प्रिंटेड मध्ये बॉटम आणि तुम्हाला हा जो शिफॉनचा दुपट्टा मिळणार आहे. तुम्ही चेक करू शकता, खूप सुंदर आणि छान छान या ठिकाणी कलेक्शन मिळत असतात. आणि जनरेशनच्या हिशोबाने जर आपण कलेक्शन ठेवलं तर आपल्यासाठी बेस्ट आहे आणि येणाऱ्या कस्टमरसाठी सुद्धा बेस्ट असतं. कारण आपण जनरेशनच्या हिशोबाने जर व्यवसायामध्ये वाढ केली तर आपल्यासाठी बेस्ट आहे. कारण आपल्याला कमवायचे जर असतील पैसे तर आपल्या ज्या कस्टमरांची चॉईस आहे, कस्टमरांचं जे माइंड आहे ते आपण वाचलं पाहिजे, तेव्हाच आपण बिझनेस करू शकतो. सर्वात बेस्ट आणि लास्ट कलेक्शन आपण बघूया. ब्ल्यू कलर मध्ये तुम्हाला चिकनकारी वर्क म्हणजे की व्हाईट कलरच्या धाग्यासोबत तुम्हाला हे जे आहे कुर्ती मिळणार आहे. त्यावर डिजिटल प्रिंटचा तुम्हाला या ठिकाणी जो आहे दुपट्टा मिळणार आहे आणि हे तुमचं बॉटम रिऑन कॉटन मटेरियल मध्ये तुम्हाला हे कलेक्शन या ठिकाणी मिळणार आहे. सेट टू सेट सर्व कलेक्शन घ्यायचे. हे जे कलेक्शन मी तुम्हाला दाखवले त्यामध्ये kurti two piece three piece हे सर्व कलेक्शन येऊन गेलेलं आहे आणि तुम्ही कस्टमरचा रश सुद्धा एकदा चेक करू शकता. म्हणजे तुम्ही विचार करत असाल की रश कायमस्वरूपी का असतो मॅम? अहो हा प्रश्न एकदम नॉर्मल आहे, कारण की Ajmera Fashion कपडा जो देतो ना तो कोणीच नाही देऊ शकत तुम्हाला, म्हणून Ajmera Fashion एवढं फेमस आहे. या ठिकाणाची क्वालिटी आहे, ज्या ठिकाणाची रेंज आहे ती तुम्हाला बाहेर गेल्यानंतर कोणीच नाही देणार. म्हणजे तुम्ही पण एकदा भेट द्या. नुसतं व्हिडिओ रील बघण्यात वेळ वाया न घालता एकदा भेट जर दिली तर जास्त मनुष्य अजून समाधानी होतो. व्हिडिओ तर आवडलाच असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.